हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 25 जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि त्यामुळे या गुरुवारच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी यासोबतच भगवान श्री हरिविष्णू यांची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे सुद्धा दूर होतील. तर असा हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आंब्याच्या पानांचा हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर आपण उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर आपलं एका रात्रीतनं नशीब बदलेल आणि आपल्या आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. त्याचबरोबर पुढील 7 पिढ्या आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरताही पडणार नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर सुद्धा टिकून राहील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. उद्याची जी शाकंभरी पौर्णिमा आहे तर ती वर्षातली पहिली पौर्णिमा आहे आणि यासोबतच गुरुपुष्यामृत योग सुद्धा या नवीन वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यामुळे या दिवसाचं अधिकच महत्त्व आहे. तर बघा, आपण या दिवशी जेवढे पण उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. जेवढ्या पण आपण सेवा करतो तर त्या सेवेचं सुद्धा आपल्याला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. तर ज्या प्रकारे आंब्याचं झाडाचं महत्त्व असतं, जसं की आरोग्याच्या दृष्टीने त्याला खूप महत्त्व असतं, त्याचप्रमाणे धार्मिक महत्त्व सुद्धा या आंब्याच्या झाडाला असतं. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचे बरेच उपाय सांगितले जातात आणि या उपायांने आपल्या जीवनातील सर्व समस्या, सर्व प्रकारचे त्रास यातनं आपल्याला मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर आपलं भाग्य उजळवण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी, त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी या आंब्याच्या पानांचा हा उपाय केला जातो. तर जर आंब्याच्या पानांचा आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घरातलं सर्व जे काही कर्ज आहे, संकट आहे, तर त्यातनं आपली मुक्तता ही होऊ शकते. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे पहा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे यावरचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, आंब्याची पानं आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहेत आणि ती पानं आपल्याला स्वच्छ करायची आहेत. हळद मीठ टाकायचं आहे आणि तुमच्या घराची फरशी सुद्धा आपल्याला पुसायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गोमूत्र सुद्धा या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हळद, गोमूत्र, खडे मीठ जे आहे तर हे टाकून आपल्याला आपल्या घराची फरशी, त्याचबरोबर घराचा मुख्य उंबरठा आणि घराचा मुख्य दरवाजा, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या पाण्याने स्वच्छ करायच्या आहेत आणि त्यानंतर आंब्याची पानं आपल्याला आणायची आहेत. 11 आंब्याची पानं तुम्हाला या उपायासाठी लागणार आहेत. फक्त पानं आणताना तुम्हाला स्वच्छ व्यवस्थित पाहून आणायची आहेत. कुठेही किडलेली आहेत किंवा कुठेही फाटलेली आहेत तर अशी पानं आपल्याला अजिबात वापरायची नाही आहेत. चांगली स्वच्छ अखंड पानं 11 आपल्याला या उपायासाठी वापरायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना स्वस्तिकाच्या दोन साईडच्या ज्या लाईन्स असतात तर त्या सुद्धा आपल्याला काढायच्या आहेत आणि मधले जे 4 डॉट्स असतात तर ते सुद्धा आपल्याला नक्कीच आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या, आपल्या घरातल्या सर्व अडचणी आणि सर्व दारिद्र्य हे दूर होत असतं आणि आपल्या कुटुंबावरती कुठल्याही प्रकारचं संकट सुद्धा येत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा त्यामुळे प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला या आंब्याच्या पानांवरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एक धागा घ्यायचा आहे आणि त्याचं आपल्याला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता हे तोरण आपल्या घरावरती आपण ज्या वेळेला लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वाईट विचार सुद्धा त्यामुळे येत नाहीत. त्यामुळे आपल्याला हे तोरण एक लावायचं आहे आणि ज्या वेळेला आपण अशा प्रकारचं आंब्याचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो तर त्यावेळेला माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या घरामध्ये ती प्रवेश करत असते आणि आपल्या घरामध्ये ती टिकून म्हणजे स्थिर सुद्धा राहत असते. आणि यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा कायमस्वरूपी टिकून राहतं आणि त्यामुळे तुम्हाला एक आपल्या घरावरती उद्या हे तोरण लावायचं आहे. आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी घरामधली भांडणं, वादविवाद, कलह, आजारपण, दुःख, दारिद्र्य, एकमेकांचं काही पटत नसेल किंवा सतत जर तुमच्यामध्ये वादविवाद होत असतील तर त्यासाठी तुम्हाला आणखीन एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक स्वच्छ धुतलेलं आंब्याचं पान टाकायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, आसन टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हाताचं जे करंगळीच्या शेजारचं जे बोट असतं, तर्जनी जे बोट असतं तर ते तुम्हाला तुमच्या ग्लासमध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला तारक मंत्र म्हणायचं आहे आणि हे जे अभिमंत्रित झालेलं पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरच्यांना सर्वांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला आंब्याचं जे पान आहे तर ते स्वच्छ धुवूनच तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि जे पाणी आपण या उपायासाठी घेतलेलं आहे तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छच घ्यायचं आहे, म्हणजे पिण्याचं पाणी आपल्याला भरून त्या ग्लासमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे तर ते तुम्ही घरातल्या सदस्यांना डायरेक्टली प्यायला देऊ शकता किंवा ज्या ठिकाणी तुमचं पिण्याचं पाणी तुम्ही भरून ठेवता तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ओतलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे आपल्या घरामधले सर्व भांडणं, मतभेद, वादविवाद, कलह, कटकटी यासारख्या सर्व गोष्टी दूर होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे आणि जो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता आणखीन एक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तो म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कायम जर कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील आणि त्या अडचणींचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही कामामध्ये जर यशाची प्राप्ती होत नसेल तर त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला उद्याच्या दिवशी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर या उपायाने सुद्धा तुमच्या यशाचे मार्ग हे मोकळे होतील आणि प्रत्येक कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळेल. आता अजून एक पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे तुम्हाला जर उद्या मिळालं किंवा शक्य झालं तर तुम्हाला आंब्याचं जे वाळलेलं लाकूड असतं तर ते तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला हवन सुद्धा करायचं आहे. हवन करताना तुम्हाला लक्ष्मी सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे जे मंत्र आहे तर ते तुम्हाला पठण करत तुम्हाला हे हवन करायचं आहे. 16-16 वेळेला किंवा 21 वेळेला तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरीही चालेल आणि जे स्तोत्र आहेत तर ती तुम्हाला एक वेळेला म्हटली तरीही चालतील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्या छोटंसं एक हवन सुद्धा करू शकता. तर तुमच्यासोबत मी काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते शेअर केलेले आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या घरातील आणि तुमच्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे किंवा शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, पितृदोष, वास्तुदोष, तर हे सर्व काही जे अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होतील, नष्ट होतील. त्यामुळे हे उपाय उद्या जर तुम्हाला शक्य असतील तर आवर्जून करा. जर तुम्हाला सगळे उपाय करणं शक्य असेल तर नक्की करा. जर त्यापैकी जर तुम्हाला एखादा उपाय करणं शक्य असेल तर तो केला तरीही चालतील. तर त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करा, त्याचे तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आणि जे आंब्याचं तोरण आपण उद्या आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावणार आहोत तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशी लगेचच काढून टाकायचं आहे. सुकलेलं तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जास्त दिवस ठेवायचं नाहीये. ज्याप्रमाणे तोरण लावल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते, त्याचप्रमाणे जेव्हा सुकलेलं तोरण आपल्या घरावरती असतं त्यावेळेला नकारात्मक ऊर्जा सुद्धा त्यातूनच प्रवेश करत असते. त्यामुळे चुकून सुद्धा आपल्याला सुकलेलं तोरण जास्त दिवस आपल्या घरावरती ठेवायचं नाहीये, ते तुम्हाला लगेचच निर्माल्यामध्ये दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं आहे. तर असे हे काही प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, तुम्ही नक्कीच आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.